छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी सध्या अंमली पदार्थ विरोधात मोहीम सुरू केली असून आज फर्दापूर पोलिसांनी मध्यरात्रीच्या सुमारास पळसखेडा भागामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये गांजाची झाडे 5 ते 6 फूट पिकलेली दिसून आली. पोलिसांनी कारवाई करत त्यांच्याकडून 19 किलो 120 ग्राम गांजा जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस सहाय्यक निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी दिली.
करू सुरू. फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक 13/10/2025 रोजी 2300 वाजेच्या सुमारास पळसखेडा शिवार, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका शेतामध्ये गांजाची लागवड केली असल्याची माहिती पोलीस पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गांजाचे एकूण 16 झाडे 5 ते 6 फूट उंचीचे असे मिळून आले. सदर ठिकाणी असलेले इसम आयसका तडवी यांना ताब्यात घेण्यात आले व पुढील योग्य त्या सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस ठाणे फर्दापूर येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 19 किलो 120 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये आणखी कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, याबाबत तपास चालू असून पुढील तपास PSI Patil करत आहे.
या आरोपीवर अगोदरचे काही गुन्हे दाखल आहेत?
त्याची चौकशी PSI Patil करत आहेत. त्याचा सखोल आरोपीचा पूर्व इतिहास काढून पुढील तपास करण्यात येईल.